नमस्कार, मी सौ तेजस्विनी सरदार तडुणकर, लोकनियुक्त सरपंच, चिंचवडे तर्फ कळे. मी दोन हजार बावीस ते सत्तावीसच्या निवडणुकीमध्ये माझ्या वार्षिक मानधनातील एक रुपया मानधन स्वीकारून उर्वरित रक्कम मुलांच्या जिल्हा परिषदेतील मुलांच्या शैक्षणिक साहित्यावर खर्च करेन असे जाहीरनाम्यामध्ये वचन दिलेले होते. त्या वचनाची पूर्ती गेल्या वर्षी मी केलेली आहे. गेल्या वर्षी एक रुपया मानधन स्वीकारून उर्वरित रक्कम मी जिल्हा परिषदेच्या मुलां मुलींच्या शैक्षणिक साहित्यावरती खर्च केलेली आहे. ह्या वर्षी देखील एक रुपया मानधन स्वीकारून उर्वरित रक्कम मी जिल्हा परिषदेच्या मुलांच्या स्वेटरवरती खर्च करून त्यांना एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा जो उपक्रम आहे तो सरपंचांनी जो चालू केला आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. माझी सरपंच मॅडमना इथून पुढे पण विनंती राहील की अशा प्रकारचे कार्यक्रम तुम्ही यापुढे घ्यावेत. त्यासाठी जे काय होईल ग्रामपंचायत प्रशासनाकडून किंवा आमच्याकडून ते सर्व सहकार्य आम्ही करू. तसेच ग्रामपंचायतकडून शाळेसाठी जे काय लागेल त्यासाठी पण आम्ही ग्रामपंचायतमार्फत सर्व सदस्य, आमचे सरपंच, उपसरपंच यांच्यातर्फे मी ग्वाही ग्वाही देतो की शाळेसाठी शाळेच्या सुविधा पुरवणे असतील किंवा इतर कामं जे काय असतील त्यासाठी ग्रामपंचायतचं जे काय सहकार्य लागेल ते आम्ही ग्रामपंचायतमार्फत निश्चित करू. परत एकदा सरपंच मॅडमनी जो काय या ठिकाणी कार्यक्रम घेतला स्वेटर वा वाटपाचा त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि हा उपक्रम इथून पुढेही चालू राहील अशी आशा व्यक्त करतो.
त्यांनी ते आतापर्यंत केलेलं आहे. गेले दोन वर्ष त्यांना जे मानधन मिळतं ते त्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक.